डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, Chhatrapati Sambhajinagar, pre P H D course work दोन हजार चोवीस सेमिनार प्रेझेंटेशन. मी संशोधक विद्यार्थी श्रीराम विलास मरकड, माझा रोल नंबर चौदा. माझे रिसर्च गाईड आहे doctor M S Kamble, professor, department of history, Baburaoji Adaskar महाविद्यालय, केज, जिल्हा बीड. माझे रिसर्च सेंटर आहे Vivekananda arts commerce and science college, Chhatrapati Sambhajinagar. माझा संशोधनाचा विषय आहे मारुतरावजी घुले जीवन व कार्य एक अभ्यास. पार्श्वभूमी. माणूस हा इतिहासाचे अपत्य आहे, तसेच तो इतिहासाचा निर्माताही आहे. काही व्यक्ती जगत असताना इतिहास घडवतात. तो इतिहास घडवला स्वर्गीय सहकार महर्षी मारुतराव घुले यांनी. समाजातील कुठल्याही व्यक्तीचे कार्य जाणून घ्यायचे असेल तर त्या व्यक्तीने वैयक्तिक विचार न करता समाजातील प्रत्येक घटकाचा विकास होण्यासाठी केलेले कार्य हे महत्त्वाचे असते. एकोणीसाव्या शतकात अहमदनगर जिल्ह्यात सहकार, शिक्षण, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, आर्थिक, औद्योगिक, सिंचन व कृषी संस्कृतीचा विकास झाला म्हणून त्यांना ग्रामविकासाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. सर्व सामान्य माणूस विकासाचा केंद्रबिंदू मानून मारुतरावजी घुले यांनी आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी खर्ची घातले. माझ्या संशोधनाचे उद्दिष्ट आहेत मारुतराव घुले यांचे कार्य, सामाजिक, शैक्षणिक सहकार व राजकीय सहभागाचा चिकित्सक अभ्यास करणे हे मुख्य उद्देश समोर ठेवलेले आहे. धरणग्रस्तांसाठी केलेलं कार्य अभ्यासणे, वंचित घटकातील तळागाळापर्यंत शैक्षणिक काम करणाऱ्या मारुतरावजी घुले यांच्या विचाराचा अभ्यास करणे, त्याचबरोबर सामान्य जनतेच्या आर्थिक परिस्थितीचा अभ्यास करणे, मारुतरावजी घुले यांच्या कार्याचा दुर्लक्षित इतिहास समाजासमोर आणणे हे माझ्या संशोधनाचे मुख्य उद्दिष्टे आहेत. माझ्या संशोधनामध्ये एक समस्या सूत्रण म्हणून आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण, जायकवाडी धरण, त्या धरणातील विस्थापित शेतकरी, सर्वसामान्य जनसमुदाय यांना सहकाराच्या माध्यमातून त्यांना येणाऱ्या समस्या दूर करून त्यांच्यासाठी केलेल्या उपाययोजनांचा अभ्यास करणे हे माझ्या संशोधनाचं समस्यासूत्रण आहे. माझ्या संशोधनातील जे काही गृहीतके आहेत ते प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्योत्तर राजकीय चळवळीतील मारुतराव घुले यांचा सहभाग महत्त्वाचा होता. त्याचबरोबर सहकारातून समाजकारण करणाऱ्या मारुतराव घुले यांचे योगदान अभ्यासणे, मारुतरावजी घुले यांचे शैक्षणिक कार्य तळागाळातील लोकांपर्यंत जाऊन पोहोचलेले आपल्याला माझ्या संशोधनामध्ये पाहायला मिळतील. त्याचबरोबर धरणग्रस्तांचे अश्रू पुसून त्यांना न्यायाच्या तात्विक दृष्टिकोनाचा आधार घेणे हेही माझ्या संशोधनाचं गृहीतक आहे. माझ्या संशोधनाची व्याप्ती त्यामध्ये प्रामुख्याने सामाजिक, राजकीय, आर्थिक कार्याचा मारुतराव घुले पाटील यांनी केलेला सहकार तसेच शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान अभ्यासणं हे माझ्या संशोधनाची व्याप्ती आहे. माझ्या संशोधनाची मर्यादा ही अहमदनगर जिल्हा हा मारुतरावजी घुले यांच्या कार्याचं कार्यक्षेत्र संशोधनासाठी मर्यादा आहे. मारुतराव घुले पाटील एक चांगले राजकारणी असून एकोणीसशे शहात्तर नंतर मारुतराव घुले यांनी राजकारणात फारसा रस या ठिकाणी दाखवलेला दिसत नाही. मारुतरावजी घुले सलग दोन वेळा विधानसभा व एक विधान परिषद या ठिकाणी ते निवडून गेले होते. सलग पंधरा वर्ष आमदार असूनही मंत्रिपद या ठिकाणी त्यांना मिळालेलं नाही. माझ्या संशोधनातील मारुतराव घुले पाटील यांचा व्यक्तिपरिचय, दत्तक विधान. अहमदनगर जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला प्रचलित असे मारुतरावजी घुले यांचा जन्म श्रीराम तालु श्रीरामपूर तालुक्यातील छोट्याशा पडेगाव येथे पंधरा सप्टेंबर एकोणीसशे तीस साली झाला. त्यांच्या आईचे नाव विठाई तर वडिलांचे नाव विश्वनाथ दादा पाटील बनकर होते. त्यांचे शिक्षण श्रीरामपूरच्या मॉडर्न हायस्कूलमध्ये झाले. साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ल्यावर राष्ट्रीय सेवा दलाच्या ते शिबिरामध्ये सहभागी झाले आणि तेव्हापासूनच त्यांना समाजसेवेची आवड निर्माण झाली आणि समाजसेवा करण्याचं व्रत त्यांनी या ठिकाणी हाती घेतलं. त्याचबरोबर त्या परिसरामध्येच जे काही राष्ट्रभक्त आपल्या अहमदनगरमधले अच्युत पटवर्धन असतील, एस एम जोशी असतील किंवा रावसाहेब पटवर्धन असतील, थोर विचारवंत बाळासाहेब भारदे असतील, ह्या आदी मंडळींची भाषणे ऐकण्याची त्यांना खूप वेळा संधी मिळाली आणि त्यातूनच त्यांना एक नेतृत्व करण्याची जे जो गुण आहे तो त्यांच्यामध्ये आपल्याला समाविष्ट झालेला पाहायला मिळतो. त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये विश्वनाथ मॅट्रिक पास झाले. तसेच काही मोठ्या माणसाची जन्मभूमी ही एक असते आणि कार्यभूमी ही दुसरीच असते. तसंच काही या मारुतरावजी घु घुले पाटील यांच्या जीवनात घडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सुरुवातीला ते विश्वनाथ दादा बनकर असं त्यांच्या वडिलांचं नाव होतं आणि त्यानंतर ते मारुतरावजी शंकरराव घुले असं त्यांचं नामांतरण झालं. म्हणजे बनकर घराण्यातून ते शंकरराव घुले यांच्या घरात ते दत्तक म्हणून आले आणि दहिगावने येथे ते स्थायिक झाले आणि त्यापुढे त्यांनी त्यांच्या कार्याची सुरुवात केली. म्हणजे त्यामध्येच त्यांनी सामाजिक, राजकीय, सहकार, शैक्षणिक, कृषी, जलसंधारण आदी क्षेत्रात केलेलं योगदान हे खूप उल्लेखनीय आपल्याला पुढीलप्रमाणे पाहता येईल. सामाजिक योगदानाचा अभ्यास करत असताना अहमदनगर जिल्ह्यातील अगदी मराठवाड्याच्या सरहद्दीवरील सर्वच दृष्टीने दुर्लक्षित असलेल्या शेवगाव, नेवासा, पाथर्डी तालुक्याच्या विकासाचं ज्यांनी प्रभावी नेतृत्व केलं असे एक कर्तबगार नेतृत्व म्हणजे मारुतराव घुले पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. सर्वसामान्य माणूस विकासाचा केंद्रबिंदू मानून आपले संपूर्ण आयुष्य त्यांनी लोककल्याणासाठी खर्ची घातले. ग्रामीण भागाला वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण आणि उद्योग या सर्वच बाबीत स्वयंपूर्ण करण्याचा प्रयत्न मारुतराव घुले पाटील यांनी केला. प्रामुख्याने राजकीय योगदान जर आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनातून घडलेलं नेतृत्व म्हणजे मारुतराव घुले पाटील. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर कालखंडातील महाराष्ट्र नव्हे तर भारतीय राजकीय बदलातून झालेलं परिवर्तन खेड्यापाड्यातून पाहावयास मिळा मिळाले. अहमदनगर जिल्ह्यातून नेवासा, शेवगाव व पाथर्डी भाग म्हणजेच कम्युनिस्ट पक्षांचा बालेकिल्ला मानला जायचा आणि त्यातूनच सन एकोणीसशे बासष्ट व सन एकोणीसशे सदुसष्ट सलग दोन वेळेस शेवगाव नेवासा मतदारसंघातून मारुतराव घुले पाटील विधानसभेवर निवडून आले. म्हणजे मारुतराव घुले पाटील आणि यशवंतराव चव्हाण यांची खूप जवळीक असल्यामुळे मारुतराव घुले पाटलांना राजकीय आणि सहकाराच्या माध्यमातून पुढे समाजासाठी आपलं योगदान देता आलं. प्रामुख्याने सहकार क्षेत्रातलं योगदान पाहत असताना मारुतराव घुले यांनी शेतकरी हीच आमची खरी जात आणि मानवता हाच आमचा धर्म असे मानत असत. केवळ विचार करून न थांबता विचाराला कृतीची जोड देऊन शेतकरी, कामगार, व्यापारी, मजूर, गोरगरीब, सुशिक्षित तरुण यांना संजीवनी देण्याचे काम मारुतराव घुले यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, तसेच विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणेच मारुतराव घुले पाटील यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण असतील, पद्मश्री विठ्ठलराव विखे असतील, माजी मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवारसाहेब असतील, पद्मभूषण वसंतदादा पाटील असतील, अनेक सहकार महर्षींच्या यांच्या एकत्रित येऊन सहकार्यातून प्रथम सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तरमध्ये ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याची त्यांनी गाळप सुरू केला आणि सहकारी साखर कारखान्याची सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान त्यांचं पाहायला गेलं तर आपल्याला शेवगाव नेवासा तालुक्यातील जी काही म्हटलं जातं की जुनी व श्रेष्ठांची परंपरा आणि संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी येथे जीवनाचे जे काही सर्वस्वी असणारी ज्ञानेश्वरी या ठिकाणी लिहिली. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे महत्त्वाचं साधन आहे आणि पूर्वी ग्रामीण भागातील जे काही मुले मुली यांना तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं, परंतु मारुतराव घुले पाटील यांनी तळागाळातील जे काही घटकांना घटकातील जे काही मुलं मुलींना शिक्षणाची सुविधा प्राप्त व्हावी म्हणून त्यांनी दोन संस्थेची स्थापना केली आणि यातूनच ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षणाचे दारे खुली केली गेली आणि या संस्थेला त्यांनी ब्रीद वाक्य दिलं, बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय. यामध्ये प्रामुख्याने त्यांनी सुरुवातीला जनता शिक्षण प्रसारक मंडळ दहेगावने, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सहा जून एकोणीसशे एकोणसाठला संस्थेची स्थापना केली आणि त्या अंतर्गत त्यांनी आत्तापर्यंत जवळपास एक सोळा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा या ठिकाणी सुरू सुरू आहेत. त्याच त्याच त्याचबरोबर त्यांनी मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्था ज्ञानेश्वर नगर तालुका नेवासा या ठिकाणी दुसरी संस्था सात डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशीला स्थापन केली आणि त्यातूनही विद्यार्थ्यांना या शेवगाव, नेवासा, पाथर्डी या परिसरात शिक्षणाची ग्रामीण भागामध्ये एक गंगोत्रीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या उच्च शिक्षण, माध्यमिक शिक्षण हे आपल्याला या शैक्षणिक कार्यातून मारुतराव घुले पाटील यांनी केलेलं पाहायला मिळतं. कृषी क्षेत्रातलं जर योगदान पाहायला गेलं तर महाराष्ट्राचं आपल्याला माहिती आहे की संपूर्णपणे महाराष्ट्र हा शेतीवरच अवलंबून असल्याने मारुतरावजी घुले पाटील यांनी सदैव शेतकऱ्यांची काळजी केली. शेतकऱ्याच्या सुखदुःखात सहभागी होऊन शेतीत नवनवीन या ठिकाणी प्रयोग करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न कसे निघेल त्यासाठी प्रोत्साहन दिले. जायकवाडी धरणातून उपसा सिंचन पाईपलाईनद्वारे शेतकऱ्याला पाणी मिळण्यासाठी शासनाकडून परवानगी मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांच्या बाजूने ते लढत राहिले व शासनाला परवानगी मिळवून देण्यास त्यांनी भाग पाडलं. म्हणजे शेतकऱ्यांसाठी तालुका पातळीवर त्यांनी काही सोसायट्या स्थापन केल्या, सहकारी बँका स्थापन केल्या, त्या माध्यमातून त्यांना कसे कर्ज वगैरे उपलब्ध होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर त्यांनी सरकारी जे काही सहकारी खरेदी विक्री संघ, कृषीपूरक संस्थेच्या स्थापना केल्या, कृषी विज्ञान फार्मची स्थापना केली, तालुक्याच्या ठिकाणी खरेदी विक्री संघ स्थापन केले, गाव पातळीवर सहकारी सोटा सोसायट्याची स्थापना केली आणि ज्ञानेश्वर कृषी फार्मचीही स्थापना केली, त्यातून फळ उद्यान असतील असे मारुतराव घुले पाटील यांनी शासकीय पातळीवरून मिळणाऱ्या ज्या सर्व योजना शेतकऱ्यांना लाभ मिळवून दिल्या. त्यांनी शेतकरी हिताचे निर्णय घेतले व राज्याला कृषी, औद्योगिक व सांस्कृतिक क्षेत्रात आघाडीवर आणलेलं आजही त्या परिसरात गेल्यावर आपल्याला कृषी क्षेत्रात केलेलं कार्य हे प्रामुख्याने पाहायला मिळते. त्याचबरोबर त्यांनी जलसंधारणामध्ये दिलेलं योगदानही अतिशय महत्त्वाचं आहे. जायकवाडी हे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण मानलं जातं आणि त्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या जमिनी व विस्थापितांसाठी पुनर्भरणाचं जे कार्य केलं ते स्वर्गीय मारुतराव घुले पाटील यांनी. धरणग्रस्तासाठी कायदा करणारे मारुतराव घुले हे महाराष्ट्रातले पहिले आमदार म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. जायकवाडी जलाशयामुळे विस्थापित होणाऱ्या धरणग्रस्तांचे योग्य पुनर्वसन झाले पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्यांना लाख मोलाच्या काळभोर जमिनी या ठिकाणी मिळाल्या पाहिजे, घरे मिळाली पाहिजे, त्यांना मुलांना नोकरीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, धरणग्रस्तांना आम्ही वाऱ्यावर सोडू देणार नाही, शासनाचं शासनाशी संघर्ष करून धरणग्रस्तांचे पुनर्वसन केले. तब्येतीची काळजी न करता गावोगावी फिरून धरणग्रस्तांचे अश्रू हे स्वर्गीय मारुतराव घुले पाटील यांनी या ठिकाणी पुसलेले आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर माझ्या संशोधनाचे निष्कर्ष समारोप करत असताना मारुतराव घुले पाटील यांचा जन्म ग्रामीण भागात झाल्यामुळे त्यांना ग्रामीण भागातील शेतकरी, शेती यांच्या जीवनाविषयी त्यांना जाणीव होती. तसेच धरणग्रस्तांच्या जमिनी, घरे गेल्यामुळे त्यांच्या दुःखाची जाणीव त्यांना तीव्रतेने झालेली दिसते. त्यामुळे त्यांच्या जीवनातील समस्या सोडवण्यासाठी त्या भागातील पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, उद्योग, सहकाराच्या माध्यमातून त्यांनी जीवनाचा विकास करण्यासाठी मारुतरावजी घुले यांनी प्रयत्न केलेला दिसून येतो. याशिवाय महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या समवेत मारुतरावजी घुले यांनी वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच त्यांचा सहवास लाभल्यामुळे ग्रामीण भागाच्या विकासात्मक प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. त्याबरोबर त्यांचे असलेली बुद्धिमत्ता, चातुर्य, प्रामाणिकपणा, जिद्द व चिकाटी या गुणाच्या बळावर त्यांनी शेवगाव, नेवासा, पाथर्डी तालुक्यातील ग्रामीण भागाचा कायापालट केल्याचा दिसून येतो. मारुतराव घुले यांचे जीवन व कार्य एक अभ्यास या शीर्षकाचा विषय मी केलेल्या शीर्षकाविषयी मी केलेल्या संशोधनातून इतिहास अभ्यासक विद्यार्थी, सामाजिक शास्त्रातील संशोधक यांना हे संशोधन भविष्यात उपयोगी पडेल. तसेच शेतकरी, कामगार, उद्योजक यांच्या समस्या व त्यांच्यासाठी केलेले स्वर्गीय मारुतराव घुले पाटील यांनी केलेलं कार्य समाजास माहिती होऊन त्यातून आदर्श राजकारणी तरुण बोध घेतील असे मला वाटते. असे अष्टपैलू व्यक्तिमत्व, समाजरत्न, शिक्षण महर्षी, सहकार महर्षी, सहकारातील भगीरथी दिनांक आठ जुलै दोन हजार दोन रोजी त्यांनी अखेरचा निरोप घेतला. धन्यवाद.